शाहूनगरात ब्लॅकलिस्टेड ठेकेदार आजही दिवसरात्र काम करतोय, याला म्हणायचं ठेकेदारांची इनामदारी. सातारा शाहूनगर येथील पेरेंट स्कूल परिसरात पालिकेच्या वतीने जवळपास 1 कोटी 90 लाख रुपये खर्च करून पालिका प्रशासन नालेचे काम करीत आहे. मात्र हे काम करणारा ठेकेदार अतिशय निकृष्ट व चुकीच्या पद्धतीने काम करत असल्याने पहिल्याच पावसात हे नाले धुवून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं वास्तविक पाहिलं तर शाहूनगर परिसरात गेल्या 2 वर्षात पावसाळ्यामध्ये लोकांच्या घरामध्ये पाणी शिरल्याची घटना घडून देखील पालिका प्रशासन या परिसरात विकास काम करताना विषाची परीक्षा घेताना दिसते. अजिंक्यताराच्या पायथ्याला असणाऱ्या पेरेंट स्कूलपासून गोळीबार मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्यावर नाले बांधणी सुरू आहे. मात्र हे नाले चुकीच्या पद्धतीने बांधल्याने ठेकेदारावर कारवाई करत कागदी घोडे नाचवत ब्लॅकलिस्ट केल्याचे मुख्याधिकारी अभिजित बापट यांनी फोनद्वारे सांगितले. परंतु ठेकेदार हा इतका प्रामाणिक आहे की ब्लॅकलिस्ट असून देखील दिवसरात्र काम करताना पाहायला मिळतो आहे. यामुळे ब्लॅकलिस्टेड असलेल्या ठेकेदाराचा आका कोण आहे, जो ठेकेदार ब्लॅकलिस्टेड असून देखील दिवसरात्र काम करताना दिसत आहे? हे काम चांगल्या दर्जाचे नव्हे तर ते अतिशय निकृष्ट दर्जाचे असल्याचा भांडाफोड केल्यानंतरही ठेकेदार कुणाच्या आशीर्वादाने काम करतोय, असा सवाल शाहूनगरवासीय करीत आहेत.